Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
यंग स्टार्स ट्रस्ट विरार समितीमार्फत ज्येष्ठ नागरिकांच्या तालुकास्तरीय गायन स्पर्धा उत्साहात संपन्न. यंग स्टार्स ट्रस्ट आयोजित भव्य दिव्य सुमधुर आवाजाने रसिकांची मने मोहित करणारी ज्येष्ठ नागरिकांची कराओके गायन स्पर्धा दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी यंग स्टार्स ट्रस्टचे विरार समन्वयक आजीव पाटील यांच्या समन्वयातून पार पडली. या स्पर्धेमध्ये सुमारे चोपन्न स्पर्धकांनी भाग घेतला. मन चंगा तो कटौती में गंगा या उक्तीनुसार सर्व ज्येष्ठांनी तरुण बनून आपल्या आवडीच्या गाण्यावर ताल धरला होता. गाण्याच्या तालावर त्यांनी प्रेक्षकांची व परीक्षकांची मने जिंकली. सदर स्पर्धेमध्ये प्रथम पारितोषिक सुलेमान शेख यांना, द्वितीय पारितोषिक वीरेन डांगी यांना व तृतीय पारितोषिक अनुप पुजारी यांनी पटकावले. उत्तेजनार्थ बक्षीस रेमंड जोसेफ अल्मेडा व इंद्रजीत सिंग यांना देण्यात आले. परीक्षकांची भूमिका आशुतोष सामंत यांनी पार पाडली. पारितोषिक वितरण समारंभ प्रथम महिला माजी महापौर प्रवीणा ठाकूर, डॉक्टर देशमुख, माया चौधरी, रीटा सुरैया व परीक्षक आशुतोष सामंत यांच्या हस्ते पार पडला. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मिलिंद पोंक्षे, मुग्धा लेले, भूषण चुरी व तानाजी पाटील यांनी सहकार्य केले. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र टोके, पालघर.
तुझे निरंतर चित्र काढतो, चित्र काढतो.
जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते.
गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी मन.
रहा गर्दिशों में हरदम मेरे इश्क का सितारा, रहा गर्दिशों में हरदम.